आज आपण एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबत हा जो विषय महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 20 डिसेंबर 2024ला निर्गमित झालेले शासन निर्णय या ठिकाणी आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून राज्य योजनेतून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्यात येत आहे. समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत सर्व पात्र शाळातील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश या संकल्पनेनुसार एक समान आणि एक रंगाचा दर्जेदार गणवेश शासन स्तरावरून उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक त्या सूचना शासन निर्णय दिनांक 8 जून 2023, दिनांक 18 ऑक्टोबर 2023 व दिनांक 10 जून 2024 अन्वये देण्यात आल्या आहेत. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये केंद्रीकृत पद्धतीने मोफत गणवेश योजनेचा लाभ देताना आलेल्या अडचणी, उद्भवलेल्या तक्रारी, त्या अनुषंगाने माननीय लोकप्रतिनिधी, शिक्षक संघटना इत्यादींनी मोफत गणवेश योजनेचा लाभ पूर्वीप्रमाणेच विकेंद्रीकरण पद्धतीने देण्यात यावा अशी मागणी केली होती. सदर मागणीच्या अनुषंगाने मोफत गणवेश योजनेचा लाभ पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीद्वारे देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. जे सन 2025-26 म्हणजे पुढील शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता खालीलप्रमाणे करण्यात यावी. मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. त्यासाठी केंद्र शासनाने निश्चित केलेली गणवेशाची रक्कम शाळा शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांच्यामार्फत विहित कालावधीत वर्ग करण्यात यावी. म्हणजे बघा, शाळा व्यवस्थापन समितीचा जो खातं असेल त्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. मोफत गणवेश योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने वेळोवेळी मार्गदर्शक सूचना निर्गमित कराव्यात. एक राज्य एक गणवेश या संकल्पनेनुसार लाभार्थी विद्यार्थ्यांना एकसारखे दोन गणवेश देण्यात येतील. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या गणवेशाची रचना आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट पॅन्ट अशी असावी. तसेच विद्यार्थिनीच्या गणवेशाची रचना आकाशी रंगाचा बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक, आकाशी रंगाचा शर्ट, गडद निळ्या रंगाचा स्कर्ट. तसेच ज्या शाळामध्ये विद्यार्थिनीचा सलवार कमीज असा गणवेश असेल तर गडद निळ्या रंगाची सलवार व आकाशी रंगाची कमीज अशी असावी. विद्यार्थिनीने केंद्र शासनाने निश्चित केलेल्या गणवेशाच्या रकमेमध्ये राज्य शासनाने निर्धारित केलेल्या रंगानुसार इयत्तेनिहाय पिनो फ्रॉक, शर्ट, स्कर्ट, सलवार कमीज देण्याचा निर्णय घेण्याची व योजनेची अंमलबजावणीची जबाबदारी संबंधित शाळा व्यवस्थापन समितीची राहील. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे हा महाराष्ट्र शासनाचा प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. या ठिकाणी हे परिपत्रक निघालेलं आहे. म्हणजेच आता येत्या शैक्षणिक वर्षापासून 2025-26ला आता शालेय व्यवस्था समितीकडे गणवेश वाटप करण्याची जबाबदारी दिली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.